हरि ॐ तत्सत. मी सौ संध्या पंडित, राहणे नाशिक. आज तुमच्यासमोर मी अनुभवलेले भक्तराज आणि त्यांच्या मृदू आठवणी सादर करते. लग्न होऊन मी पंडितांच्या घरात सून म्हणून आले. घरात भक्तराजांच्या भक्तीचे भक्तिमय वातावरण होते. त्या वातावरणात मी पण समर्पित झाले होते. परमपूज्य बाबा आमच्याकडे खूपदा यायचे, मुक्कामी असायचे. सोबत भक्त परिवार असायचाच. मला पण माणसांनी भरलेलं घर आवडायचं. बाबा आले की आमच्यासाठी पर्वणीच असायची. गप्पा गोष्टी, भजन भोजन, हास्यकल्लोळ, आनंदी आनंद उसळवीत बाबा सर्वांना रिझवून रमवून टाकायचे. माझी मुलगी धनश्री आणि मुलगा यतीन बाबांसोबत भक्त परिवारासोबतच मोठी होत होती. त्यांच्या सहवासात माझ्या मुलांना बघून मलाही आनंद वाटायचा. बाबा मुलांची काळजी घ्यायचे, विचारपूस करायचे, खूप प्रेम करायचे. परंतु दुर्दैवाने माझी मुलगी धनश्री 9वीत असताना रोड ॲक्सिडेंटमध्ये गेली. ती जाण्याच्या आदल्या दिवशी परमपूज्य बाबा आमच्या घरी होते. दोघेही धनश्री आणि यतीन शाळेतून घरी आल्यावर बाबांनी त्यांना त्यांचे समोर जेवायला बसवले. मुलीची विचारपूस केली की तुला सगळ्या वस्तू आणल्या का? ड्रेस, पुस्तके आहेत ना? ती म्हणाली, हो बाबा. बाबा मग म्हणाले, तू शाळेत कशी जातेस? तिने सांगितले, कधी पप्पा सोडतात, कधी पायी पायी, तर कधी सायकलने जातो आम्ही. बाबा निघून गेले आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी ती सायकलवरून शाळेत जात असताना ॲक्सिडेंट झाला. आम्ही तर हादरूनच गेलो. खूप मोठा धक्का होता तो. आम्ही निशब्द झालो होतो. मोठा आघात झाला होता आमच्यावर. नियतीने असे का करावे हेच कळेना. धनश्रीच्या आठवणीने मन व्याकुळ झाले होते. आम्ही दोघेही तुटून गेलो होतो. पण अशाही परिस्थितीतून आम्ही केवळ पूज्य बाबांमुळेच सावरू शकलो. मुलीचे सगळे विधी पूर्ण झाल्यावर परमपूज्य बाबांनी आम्हाला घ्यायला गाडी पाठविली व कांदळीला बोलावून घेतले. माय माऊलीच ती. सुखदुःखात खंबीरपणे मागे उभे राहणारे बाबा आमच्यासोबत होते, म्हणूनच आम्ही हळूहळू सावरू लागलो. कांदळीला बाबांनी आम्हाला त्यांच्या खोलीत झोपायला सांगितले. सकाळी बाबा म्हणाले की तिचा आत्मा जसाचा तसा आहे, तिला परत तुमच्याच पोटी जन्म घ्यायचा आहे, तिला भटकवू नका. माझे पती श्रीकांत अतिशय व्यथित झाले होते. पूज्य बाबांनी त्यांना पण मायेने समजाविले व म्हणाले, श्रीकांत, तुला तुझं कुटुंब पाहिजे असेल तर तुला धनश्रीच्या इच्छेचा विचार करावाच लागेल. तिला तुम्हीच आई वडील म्हणून हवे आहात. तिची इच्छा पूर्ण करा. तिला तुमच्याच घरात पुनर्जन्म घ्यायचा आहे. धनश्रीने पण मला, यतीनला व यांना स्वप्नात येऊन तिची इच्छा व्यक्त केली होती.
यथावकाश बरोबर 10 महिन्यांनी आम्हाला मुलगा झाला. त्याला बघायला बाबा आले आणि म्हणाले, बघ तेच नाक, अगदी तसाच आहे हा. ऋषिकेशच्या जन्माने आम्ही दुःखातून बाहेर पडलो, सावरले गेलो. आमच्यावर बाबांनी केवढी मोठी कृपा केली की माझ्या लेकीचा पुनर्जन्म झाला आणि परत आम्ही पारख्या झालेल्या सुखाचा आनंद घेऊ शकलो. परमपूज्य बाबांनी जरी भोग प्रारब्ध पूर्वांतरीचे, तरी भोगण्या का जीवाया न रुचे, असे घोर प्रारब्ध आम्हा सुटेना, तुझ्या त्या कृपे वीण मार्गा सुचेना. या ओळींनी प्रारंभ होणारे अष्टक लिहिले आहे. त्यात आपल्या प्रारब्धाचा, कर्माचा, वासनांचा, जीवाच्या स्थितीचा सुंदर विचार मांडला आहे. मानवाच्या हाती काय आहे? केवळ नियती शरणता नाही. ही काळसूत्रे ज्याच्या आज्ञेत असतात त्या सर्व सत्ताधीश जगन्नियत्या भक्तराज प्रभूला आम्ही शरण गेलो होतो. पूर्व प्रारब्धाने जे घडले ते भोग होते, ते भोगायलाच हवे. पण भक्तराज माऊलीने धनश्रीची इच्छा जाणून घेतली. तिच्या त्या आत्म्याला अतृप्त न ठेवता, भटकू न देता तिचा पुनर्जन्म होण्यास परत आम्हास परावृत्त केले आणि आमच्या धनश्रीचा आमच्या पोटी जन्म झाला. हे केवळ माझ्या गुरुदेवांच्या, भक्तराजांच्या कृपेने. बाबा म्हणत, माझ्याकडे सुख मागू नका, दुःख सहन करण्याची ताकद मागा. तिथेच देवाचे अस्तित्व आहे. देव वाटाड्या आहे. आपण वाटाड्यावर संतापतो, पण तरी तो सांगतो पुढचा मार्ग चांगला आहे. तुम्हाला ऐहिक सुखाची चटक लागलेली असते, म्हणून खाच खळगे तुमच्या कर्मात आहेत तरी ते नको वाटतात. आम्हाला मात्र आमच्या हृदयरावळी वास करणारे भक्तराज साईच सर्वत्र आहेत याची प्रतिक्षण प्रतिती येत असते. शेवटी एकच मागणे, हे सद्गुरू, हे भक्तराज माऊली, माझ्यातले कामक्रोधाचे षडरिपूंचे बांध तुम्हीच वाटेला लावा. मला तुमच्या भजनात गुंतवून टाका. तुमच्या चरणांशी एकविधा भक्ती देऊन या दासीला उद्धरून न्या. हरि ॐ तत्सत.